ऑगस्ट महिना म्हटला की इथून पुढे खरं तर लेखापरीक्षण तुमचं झालेलं असेल, त्याचबरोबर एक लगबग सुरू होती की आता वार्षिक सभा घ्यायची आहे. वार्षिक सभा घेताना खरोखरच वार्षिक सभेला सभासद येतात का? काही ठिकाणी प्रचंड गर्दी असते, खूप चांगल्या पद्धतीने नियोजन असतं. काही ठिकाणी सारखं म्हणजे मे बी असं होतंय का तुमच्याकडं की वार्षिक सभा सुरू करताना गणसंख्येअभावी किंवा गणपूर्ती अभावी सभा अर्धा तास पुढे ढकलण्यात आलेली आहे. नमस्कार, मी Sandeep Patil, founder and CEO SAPACT Private Limited, तुमचं या भागामध्ये सहर्ष स्वागत करतो. वार्षिक सभा म्हटलं की खरं तर पतसंस्थांमध्ये एक जल्लोष असायला पाहिजे, पण खूप ठिकाणी असं पाहायला मिळतंय की वार्षिक सभा म्हटलं की अरे सभासदच येत नाहीयेत, सभासदच येत नाहीत, मग वार्षिक सभा घ्यायची का? फक्त कायद्याला अनुसरून आहे, कायद्यामध्ये घेतली पाहिजे म्हणूनच वार्षिक सभा घ्यायची का? असंही खूप ठिकाणी होतं. वार्षिक सभेला सभासद जास्त संख्येने कसं येतील याच्यावर आपणाला फोकस करायला पाहिजे. मग वार्षिक सभेला सभासद जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्या पतसंस्थेत यायचं जर असतील किंवा आणायचे जरी असतील तर सुरुवातीपासून त्याच्यावर वर्किंग करायला पाहिजे. या काय उपाययोजना आहेत की ज्याच्यामुळे सभासद आपल्या पतसंस्थेमध्ये येतील? पहिला, तुमच्या कर्मचारी असतील, त्याचबरोबर डायरेक्टर्स असतील, यांना पहिला क्वेश्चन आहे की खरोखर वार्षिक सभेला जे सभासद आपण बोलतो त्यांना तुम्ही सभासद मानता का त्यांना तुम्ही मालक मानता? कारण लक्षात घ्या, जर सभासद मानत असाल तर त्यांना बोलवण्याची स्टाईल वेगळी आहे. जर त्या सभासदाला जर तुम्ही मालक मानत असाल तर त्याला बोलवण्याची स्टाईल पण वेगळी आहे. का मालकाला बोलवायचं आहे वार्षिक सभेला, त्यामुळे आपल्याकडं वर्किंग स्टाईल ही टोटल डिफरन्स असली पाहिजे. त्यातला एक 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 मुद्दा किंवा एक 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 उपाय याच्यावर आपण चर्चा करणार. पहिला उपाय आपल्याला बघायचा आहे, ज्यावेळी तुम्ही वार्षिक सभेसाठी अहवाल तयार करता त्याचं जे मुखपृष्ठ आहे ते अतिशय सुंदर, त्याच्यातून काहीतरी एक मेसेज दिला गेला पाहिजे की जो मेसेज आपल्या सभासदाला किंवा आपल्या मालकांना आवडला पाहिजे की अरे माझी संस्था आहे, या माझ्या संस्थेचा हा अहवाल आहे. फक्त पांढऱ्या कागदावर काळी शाई उठून जो अहवाल देत आहे त्याच्याऐवजी चांगल्या पद्धतीने जर अहवाल दिला तर सभासद किंवा आपले मालक वार्षिक सभेला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हजर राहू शकतात. हा एक उपाय करून बघा, मेसेजिंग कसं देत आहे अहवालाच्या माध्यमातून, एक छोटासा उपाय करून बघा. दुसरा उपाय असा असू शकतो, ज्यावेळी तुम्ही अहवाल डिस्ट्रीब्युशन करायची वेळ येते त्यावेळी ते डिस्ट्रीब्युशन कसं करताय, म्हणजे अहवाल डिस्ट्रीब्यूट मोस्ट ऑफ ठिकाणी पोस्टात टाकले जातात आणि मालकाला काय केले जातात, पोचवले जातात. पण मग एक लक्षात घ्या, एक उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं तर जर समजा तुमचं स्वतःचं लग्न आहे आणि जर समजा लग्नपत्रिका तुम्ही छापलेले आहात आणि जर तुम्ही ज्या ठिकाणी नोकरी करताय त्या ठिकाणच्या मालकाला जर समजा तुम्ही पोस्टानं जर समजा लग्नपत्रिका पाठवली तर खरोखरच मालक येईल का तुमच्या लग्नात? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. सेकंड उपाय जो आहे तो डिस्ट्रीब्युशनचा, तो म्हणजे की बाय हँड कसे प्रत्येक आपल्या मालकाला आपले अहवाल बाय हँड कसे दिले जाते. आता याच्यात पण काही कॅटेगरी आहेत, काही ठिकाणी म्हणतात हो आम्ही दिलं जातं, पण इन्व्हॉल्वमेंट आपल्या स्टाफची, डायरेक्टरांची जर असेल तर 100% तुमच्या वार्षिक सभेला सभासद किंवा मालकांची उपस्थिती वाढायला सुरुवात होते. तिसरा उपाय आपल्याला करता येऊ शकतो की संपूर्ण सभा ही डिजिटल घेणं. डिजिटल म्हणजे कॉर्पोरेट लेवलला जशी सभा असते किंवा त्याच्या पुढे फ्लेक्स असले पाहिजे, त्याचबरोबर एंट्रीपासून, एंट्रीला म्हणजे समजा आपणाला जे नोंदणी करायची आहे आपल्या मालकांची तिथपासून ते एक्झिटपर्यंत डिजिटल सभा घेता येत आहेत का पहा. आता हा चौथा उपाय होईल आपला. चौथ्या उपायाकडे येऊया किंवा अजून उपस्थिती वाढवण्यासाठी काय. चौथा उपाय असा असू शकतो की तुम्ही डिव्हिडंड तर नक्कीच देता, नक्की 100% देता, मला माहित आहे. मग डिव्हिडंड दिल्यानंतर तो डिव्हिडंड मिळतो दीपावली एंडिंग, ऑक्टोबर नोव्हेंबरच्या आसपास. पण अजून एक उपाययोजना करता येते का बघा. डिव्हिडंड ज्यावेळी डिक्लेअर होईल त्याच वेळी आपल्या मालकाच्या सेव्हिंग अकाउंटला तो जमा झाला पाहिजे, त्याचे मेसेज तिथेच त्यांना मिळाले पाहिजे. डिजिटल टेक्नॉलॉजीचा वापर करून हे करून बघा. पाचवा उपाय आपल्याला करता येऊ शकतो, लंच, म्हणजे ज्याला आपण म्हणूया की मालकांना एक स्वादिष्ट भोजन देणं, जेवण देणं. खूपशा ठिकाणी दिलं जातं, मला माहित आहे. याच्यामुळे सुद्धा आपल्या मालकांची संख्या म्हणजे सभासदांची संख्या वार्षिक सभेला वाढण्यासाठी कारगर होऊ शकते. पाचवाही उपाय तुमचा चांगला होऊ शकतो, वार्षिक सभेला जेवण देणं. खूपशा ठिकाणी या उपाययोजनेला खूप चांगला प्रतिसाद मिळतो की कमीत कमी वर्षातून एकदा आपल्या मालकाला जेवण देणं, तेही चांगल्या पद्धती. सहावा उपाय असा घेऊ शकतो, जसं आपण डिव्हिडंड दिलेला आहे त्याचबरोबर एक एक्स्ट्रा एखादी भेटवस्तू, डिव्हिडंडच्या स्वरूपातच एक एक्स्ट्रा भेटवस्तू देणं, हा झाला सहावा उपाय. सातवा उपाय आणि शेवटचा उपाय असा म्हणतो की ज्याला खरं तर कारगर उपाय असा म्हणू शकतो आपण. वार्षिक सभेला जी सभासद उपस्थित आहेत, जे मालक उपस्थित आहेत, यांना thanks giving gift देणं. सातवा उपाय जो आहे तो असा आहे की तुम्ही दिवसभरात वेळ काढून वार्षिक सभेला उपस्थित राहिला त्याबद्दल thanks giving gift, म्हणजे जे वार्षिक सभेलाच सभासद उपस्थित राहतील त्यांच्यासाठी भोजन झाल्यानंतर जाताना आपल्या कर्मचारी असतील किंवा डायरेक्टर्स असतील त्यांनी छोटीशी एक भेट फक्त वार्षिक सभेला उपस्थित असतील यांच्यासाठी, सभासदांसाठी किंवा मालकांसाठी तर डिव्हिडंड तुम्ही दिलेलाच आहे, त्याचबरोबर या डिव्हिडंड बरोबर तुम्ही एक्स्ट्रा गिफ्ट पण दिलेलं आहे, ते वेगळं. पण ज्यावेळी एखाद्या वाढदिवसाला तुम्ही जाता त्यावेळी त्यांना जे गिफ्ट देता तुम्हाला रिटर्न गिफ्ट मिळतं. पद्धतीनं आपल्या मालकाला, सभासदाला हे रिटर्न गिफ्ट जाताना thanks giving करताना तुम्ही खूप छान तुम्ही आला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि याच्यासाठी हे छोटंसं गिफ्ट काही असू द्या, पण हे जे 7 उपाययोजना जर तुम्ही केल्या तर मला नक्की वाटतंय की तुमच्या वार्षिक सभेला उपस्थिती प्रचंड प्रमाणामध्ये येईल. तुमच्या वार्षिक सभेमध्ये जे प्रोसिडिंग तुम्ही लिहिणार आहात या प्रोसिडिंगमध्ये असं लिहिण्याची वेळ येणार नाही की गणपूर्ती अभावी सभा तहकूब करण्यात आलेली आहे. तुम्हाला वार्षिक सभेसंदर्भात अजून कोणत्या विषयावर किंवा एखाद्या डीपमध्ये व्हिडिओ हवा असेल कॉमेंट्समध्ये लिहा की या या विषयावर वार्षिक सभेच्या संदर्भात आम्हाला व्हिडिओ हवा, त्या संदर्भात तुम्हाला नक्कीच आम्ही तो व्हिडिओ पुरवू. हे 7 उपाय तुम्हाला आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ ध्यानपूर्वक पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.